नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर व्हिडिओवरती नसाल तर Video like करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कमळीने उतरवला चक्क आता कामिनीचा मास. तर नेमकं काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या कमळीच्या हस्ते आता त्या घरामध्ये जी काही पूजा असते ती देखील पार पडलेली असते आणि त्या पूजेमुळेच आता ह्या सगळ्यांना खूपच तिचा राग आलेला असतो. पण एकीकडे मात्र गुरुजींनी संकेत दिलेला असतो की तुम्हाला तुमची खरी नात मिळालेली आहे. त्यावेळेस मात्र अन्नपूर्णा आजी देखील खूप खुश होतात आणि त्यांना वाटतं की कोण असेल माझी नात. पण त्यावेळेस मात्र सगळ्यात मोठी क्युरी हीच असते की आता कमळीला देखील आनंद झालेला असतो ती पूजा करून, कारण की कमळीला वाटत असतं की एकतर अन्नपूर्णा आजीचं स्वप्न तरी लवकरात लवकर पूर्ण होईल आणि त्यांना त्यांची नात देखील मिळेल. पण हे सगळं घडत असताना ऋषी आणि कमळी हे दोघेजण अजूनच जास्त जवळ येतात हे तुम्ही पाहिलंच असेल आणि त्याच्यामुळे आता ह्या दोघांच्या लव्ह स्टोरीला देखील इथूनच सुरुवात होते. पण त्यावेळेस मात्र हे सगळं घडलेलं असतं, त्याच्यामुळे ती कामिनी आणि ह्या अनिका हे दोघेजण देखील आता नवीन पुढचा प्लॅनिंग काय करायचं हे ठरवतात, कारण की त्या कमळीला कसं आपण तोंडावरती पाडू शकतो ह्या सगळ्याचा ते विचार करत असतात. तर इकडे आता हे सगळं घडत असताना सरूच्या मनामध्ये नको तसले विचार येत असतात, कारण की सरू सारखी टेन्शनमध्ये असते हे तुम्ही पाहिलंच असेल. त्याच्यामुळे आता चक्क बंड्या मुंबईला येऊन कमळी आणि निंगी ही दोघीजण काय करतात हे पाहण्यासाठी मुंबईला येणार आहे, कारण की सरूने त्याला तेवढा फोर्सच केलेला असतो. त्याच्यामुळे आता बंड्याचा ऐकू बंड्या इथपर्यंत पोहोचणार आहे. तर सरूला आता एकीकडे हायेस्ट टेन्शन असतं की कमळीला ती माणसं परत भेटायला नको, कारण की जर कमळीला ती माणसं भेटली तर खूप मोठा अनर्थ होऊ शकतो आणि कमळी माझी संकटात अडकू शकते. त्याच्यासाठी ती महादेवाकडे प्रार्थना देखील करत असते की कमळीची आणि त्या माणसांची कधी देखील भेट नको होऊन देऊ दे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपली कमळी चक्क आता त्यांच्या घरामध्ये आणि घरातच बसलेली असते आणि हे सगळं घडत असताना मात्र आपल्या कमळीच्या नादी देखील कोणी लागू शकणार नाही. तर हे सगळं करताना आता कमळीला जो काही प्रसादाचा मान दिलेला असतो बनवण्याचा आणि कमळी ते बनवत देखील असते, पण त्यामध्ये येऊन चक्क आता ही अनिका आणि तिची ती महामूर्ख आजी ह्या दोघीजण मिळून आता त्यात रॉकेल मिक्स करतात. तर आता हे रॉकेल मिक्स केल्याच्या नंतर सगळ्यांसमोर कमळी तोंडावर पडेल असा यांचा विचार असतो. पण मात्र आपल्या कमळीला देखील हे समजतं, त्याच्यामुळे कमळी ते लाडू परत दुसरे बनवते आणि रॉकेलचे लाडू देखील बनवते आणि ते लाडू मात्र चक्क ह्या अनिकाला आणि ह्या कामिनीला खायला लागतात. तर त्यावेळेस मात्र खूप जबरदस्त ट्विस्ट आहे हा पुढचा. पण हे सगळं घडल्याच्या नंतर तरी देखील ती कमळीला कमळीपासून काय लांब जायचा प्रयत्न करत नाहीत, कारण की त्या सारख्या कमळीच्या जीवावरतीच उठलेल्या असतात हे तुम्ही पाहिलेलंच असेल. त्याच्यामुळे कामिनी चक्क विचार करते, कामिनी म्हणते की आता काय जरी झालं तरी मी त्या गावछापला सोडणार नाही. अनिका म्हणते की माझी सगळ्यांसमोर इन्सल्ट केली, आपल्याच घरामध्ये येऊन आपल्यावरतीच दादागिरी करते, त्याच्यामुळे तिला जाण्याच्या अगोदर तिची लायकी दाखवणं मला खूप गरजेचं आहे. तर ऋषी सर हे सगळेजण खूपच खुश झालेले असतात, कारण की कमळीने कामच तेवढं भारी केलेलं असतं, सगळ्यांना खूपच आनंद देखील झालेला असतो. त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटत होतं की कमळी ही सवय पूर्ण आहे आणि कमळीसारखी मुलगीच कोणती दुसरी नाही आहे. पण हे सगळं घडत असताना मात्र हे सगळं काही देखील चालू असताना ही आता अनिका आणि तिची ती महामूर्ख आजी चक्क आपल्या कमळीला एका खोलीमध्ये बोलवून तिला खूप मोठे धमकवत असतात आणि चक्क ही कामिनी आता कमळीवरती हात उचलायचा प्रयत्न करते, पण आपली कमळी सगळ्यांना इंगा दाखवते आणि कमळी म्हणते की तुमच्या दोघींना पण सांगतोय, माझ्या नादाला कोणी देखील लागायचं नाही. जर माझ्या नादाला लागलं ना तर काय असतं तुम्हाला लवकरच कळेल. आणि त्यावेळेस मात्र आपली कमळी त्या अनिकाचा आणि सोबतच तिच्या त्या आजीचा, जी ती ग्रॅनी आजी ग्रॅनी आजी करत असते, दोघींचा देखील माज सगळ्यांसमोर उतरवते. आणि हे सगळं घडत असताना मात्र मित्रांनो खूप जबरदस्त आणि इंटरेस्टिंग अशी अपडेट हीच आहे की आता अनिकाला आणि तिच्या आजीला म्हणजेच त्या कामिनीला दोघींना देखील आता कमळीची भीती वाटायला सुरुवात होते, कारण की कमळीने तिचा खरा अवतार दाखवलेला असतो. त्याच्यामुळे त्या दोघींना देखील कळतं की कमळीच्या नादी लागणं म्हणजे आपण खूप चुकीचा रस्ता ओलांडलेला आहे. त्याच्यामुळे आता कमळी त्यांना सुट्टी देत नसते. आणि तुम्हाला माहीतच आहे की अन्नपूर्णा आजी देखील खूपच आनंदी असते. तिला देखील कळालेलं असतं की तुमची नात तुमच्या ह्या खोलीमध्येच आजूबाजूला कुठे ना कुठे होती, हे मला पूजा करताना संकेत आले होते. त्यावेळेस मात्र अन्नपूर्णा आजीला देखील आनंद होतो की त्यांना त्यांची खरी नात आता भेटून जाईल. पण मित्रांनो हे सगळं घडत असताना मात्र अनिकाला देखील कळतं की आता त्यांची जर खरी नात त्यांना भेटली तर ह्या प्रॉपर्टीचे फिफ्टी फिफ्टी हिस्से होणार आणि त्यामध्ये जर कमळीच त्यांची नात असेल तर अनिकेचं आणि कामी कामिनीचं काहीच खरं नाही, कारण की आपली कमळी ह्या कामिनीला आणि अनिकाला त्यांची खरी लायकी नक्कीच दाखवून देईल. तर मित्रांनो असं काही तुम्हाला पुढे येणाऱ्या पुढील अपडेटमध्ये पाहायला भेटेल आणि आपली कमळी कसा या कामिनीचा माज उतरवते हे देखील तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.